मी कोणालाही उत्तर देण्यासाठी इथे बसलेलो दे नाही बँक कशी चालली आहे ते सगळ्यांना माहीत आहे जे लोक रिकामे झाले आहेत ना एकदम निकामे लोक आमच्याकडे नेतृत्व करतायत जे कधी राज्याच्या करायच्या निघाले होते कधी विदर्भाच्या करायला निघाले होते आता जिल्ह्याचे नेते राहिले नाही असे चिल्लर लोक आज राजकारण करतात आणि असे विधान करतात मीडियालाही माझी विनंती आहे की अशा चिल्लर लोकांना जास्त महत्व देऊ नका गिरगावच्या प्रफुल पटेल या जिल्ह्यात आले त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या मीडियाला पण त्यांनी सांगितलं की आम्ही चिल्लर लोकांच्या बद्दल बोलत नाही आम्ही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही तर या जिल्ह्यात शेतकरी हा जो वर्ग आहे मी स्वतः शेतकरी आहे शेतकरी हा चिल्लर असेल तर मग शेतकऱ्यांना मतभागायचा अधिकार यांना काय आहे शेतकरी हा इमानदार आहे शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो म्हणून तुम्हाला जेवायला तरी दोन टाईम भेटतो त्याच्यात पैसे धरले नसते तुम्ही लोक आणि दुसरं जे इमानदार असतात त्याला चिलर म्हटलं जात नाही आज जे काही विमान घोटाळा जो झाला आणि दोन हजार अकरा आणि बारामध्ये जो ऑट एजीचा ऑडिट करा आला त्याच्यामध्ये या घोटाळ्यामध्ये कोण सामील आहे हे त्याच्यात स्पष्ट झालेलं आहे आणि अहमदाबाद मध्ये परवा विमान जे क्रॅश झालं ते कोणाच्या काळात विमान घेतलं गेलं होतं त्याची माहिती त्यांनी द्यावी ना आणि टाटाचा सीओ तो फक्त तीन मिनटं त्या झालेल्या दुर्घटनेबद्दल बोलत होता पण हे जे ज्यांना काही हे तज्ज्ञ नाहीत त्याचे त्यांना माहिती नाही हे पण त्यावेळेस त्यांनी विमान घेतलं आणि या विमानाचं पाप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून हे तीस तीस मिनटं प्रत्येक मीडियाच्या समोर बोलत होतं काय गरज होती म्हणून तुमच्यामध्ये दम असेल तुम्ही बैमानी के असे, तुम केली नसेल तर तुम्ही तो एजीचा ऑडिट करा अकरा बाराचा तो जनतेच्या सामोर दाखवावा आणि हे सगळं वाचवण्यासाठी ज्या काँग्रेसने यांना मोठं केलं त्या काँग्रेसला सोडून भाजपमध्ये गेले भाजपसोबत त्यांनी साठगाठ केली आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते आहे ज्या लोकांमध्ये इमानदारी नाही तो माणूस चिल्लर असतो आमच्यासाठी हे आमचं त्यांच्यासाठी उत्तर आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करतो एक मोठा भाऊ म्हणून सन्मान करतो पण त्यांनी आमच्याशी सन्मानानं राहिलं नाही तर आम्हालाही कोणाचे कपडे कसे उतरव उतरवायचे असतात ते आम्हाला जास्त माहिती आहे